माझाही बघा विश्वास आहे.
ओम काळेश्वरी. अं, ही नीता आहे. ही माझ्या गादीवरती आज सहा महिन्यापूर्वी आली होती. तिला आपल्या गादीवरनं काय प्रचिती आली आहे ती तुम्हाला इथली प्रचिती, तिचा अनुभव, ह्या सर्वच गोष्टी सांगून देईल.
नमस्कार, मी संतोष होणे. मला ताईला भेटून एक वर्ष होत आली आहे, पण मला खूप चांगला अनुभव आलेला आहे, म्हणून मी आनंदाची आरती इथं घेतली आहे. ताईच्या माध्यमातून मी ताईंना गुरुआई बनवलं आहे. मला इथं खूप करमतं आणि ताईंचाच आशीर्वाद मी घेऊन पुढं सगळी वाटचाल जीवनाची करणार आहे. मला खूप छान वाटलंय.
अं, लवकरच तिचा गणमायाचा कार्यक्रम मी घेणार आहे.
हं.
अं, येत्या ह्या पंधरा वीस दिवसामध्ये तिचा गणमायाचा कार्यक्रम ठेवणार आहे. सर्वांना मी तारीख क- कळवेल.
हं.
ओम काळेश्वरी.
नाव ओम कालेश्वरी. माझं नाव जयश्री मोहन घाडगे.
इथला अनुभव तुम्ही त्यांना सांगा.
मी आता येऊन दोन महिने झाले. दोन महिन्यापासून मला पहिला एवढा त्रास होत होता की मला काहीसुद्धा समजत नव्हतं, मी काय करू काय नाही. माझ्या घरातला अतिशय त्रास ह्या दोन महिन्यात कमी आला, फक्त चाराने राहिला दोन महिन्यात. इतका अनुभव आहे ना की ह्या देवीने इतकी वाट दावली ना चांगली की जीवनाचं भलं आयुष्यभर भलं करत राहणार आहे. हे अशी का ओम कालेश्वरी आहे. आणि ताईने आपल्याला आशीर्वाद दिलेला पूर्ण जीवनात असाच जावं आशीर्वाद आपल्याला ओम कालेश्वरी.
असे हे अण्णा आहेत. आज अ, सात आठ महिन्यापूर्वी माझ्याकडे आले होते. त्यांचा एक मी विधी मार्ग केला होता त्यांच्या मुलाचा आणि त्यांच्या हॉटेलचा. तर तो विधी मार्गातनं त्यांना किती गुण आलाय ते तुम्हाला सांगून देतील. अण्णा बोला.
मेरा बेटे का तकलीफ हुआ था, इधर आने के बाद उसको भी करा सब किया, उसका भी अच्छा हो गया। हाँ, और मेरा धंधा भी, भी है ना, उसका भी बहुत अच्छा है।
थोडंसं मोठ्याने बोला.
बेटा का भी अच्छा है, अच्छा जॉब में लग गया है।